मागायला का नमस्कार करायला? नमस्कार करायला जाता. मग आता ज्या देवाला तुम्ही नमस्कार करता तो देव कशाचा असतो? दगडाचा, पाषाणाचा असतो तो देव. मग तो पाषाणाचा देव देव कधी बनत असतो? जेव्हा तो टाकीचे घाव सहन करतो तेव्हा तो देव बनत असतो. ज्यावेळी मूर्तिकार मूर्ती घडवण्यासाठी पाषाण घेतो त्यावेळी बघा, तो मूर्तिकार मूर्ती बनवायला घेतल्यापासून तर मूर्ती बनेपर्यंत त्या दगडावर किती टाकीचे घाव मारतो? 100, 200, 500, लाखो, कोट्यावधी. त्या दगडावर तो मूर्तिकार कोट्यावधी घाव मारतो आणि ते घाव जो दगड सहन करतो तो घाव घेत असताना जो दगड चिरकटत नाही, जो दगड दुभंगला जात नाही आणि जो दगड फुटत नाही त्याच दगडाला आकार प्राप्त होतो आणि त्याच दगडाची मूर्ती बनत असते आणि त्याच मूर्तीच्या पाया पडायला तुम्ही आम्ही जातो. कोणत्या दगडाच्या? जो टाकीचे घाव सहन करतो, जो टाकी गावातून वाचतो त्या दगडाच्या पाया पडायला आपण जातो. तुका म्हणे जरी जगे टाकी गाया, तुका म्हणे जरी जगे
टाकी गाया, तुका म्हणे जरी जगे टाकी गाया, तुका म्हणे जरी जगे टाकी गाया,
त्याच्या पडे पाया जन मग, त्याच्या
पडे पाया जन मग, त्याच्या पडे पाया जन मग, जन मग.
जो टाकी गावातून जो दगड वाचतो त्याच दगडाला आकार प्राप्त होतो आणि तोच दगड देव बनतो आणि त्याच दगडाचा पाया पडायला तुम्ही आम्ही जातो. आणि जो दगड टाकीचे घाव सहन करत नाही, जो दगड टाकी गावात आपल्या चिवटपणा धरत नाही, जो दगड दुभंगला जातो, जो दगड चिरकतो, जो दगड फुटतो, तो दगड कोणाच्या कामाला येतो? तुकोबाराय सांगतात की ज्यांच्याकडे सकाळी सकाळी पाणी घेऊन जायची पद्धत नाही ना, त्यांच्या कामासाठी तो येतो. मी नाही सांगत बरं, तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे टाकी गाये देवपण फुटले जन कुलाबुसे. जो दगड चिवटपणा धरत नाही तो अशा कामाला येतो. म्हणून आपण दृढता धरली पाहिजे. या नामाच्या ठिकाणी आपली नामनिष्ठा पाहिजे.
तरच देवाला आपली करुणा येत असते, तरच देव आपल्यासाठी धावून येत असतो. नामाबद्दल दृढता असली पाहिजे. मग ते नाम घेत असताना कुठलाही प्रसंग ओढावला तरी त्या प्रसंगाला सामोरं जायची तयारी असली पाहिजे. जीवाचं बलिदान करण्याची वेळ आली तरी ते बलिदान करण्यात आपला सामर्थ्य असलं पाहिजे. बघा, आपल्या पुढे मोठं उदाहरण आहे भक्त प्रल्हादाचं. भक्त प्रल्हादाची किती नामनिष्ठा होती. भक्त प्रल्हादाच्या वडिलांनी आपल्या राज्यात कोणीही ना देवाचं नाव घेऊ नका अशी सूचना दिली होती. नाव घेऊ नेदी देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे, आणि त्याच्याच घरात देवाचं नाव घेणारा जन्माला आला. मग त्याला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने अनेक प्रकार केले, पण भक्त प्रल्हाद घाबरला नाही. त्याने त्याला सामोरा गेला. भक्त प्रल्हादाने दृढता ठेवली, आपली नामनिष्ठा ठेवली. जेव्हा आपण अशा नामनिष्ठेने देवाचं स्मरण करू, देवाचं नाव घेऊ, तेव्हाच देवाला आपली करुणा येते. हरीसी करुणा येईल तुझी, तेव्हाच भगवंताला आपली करुणा येते. बघा, महाभारतातील एक दृष्टांत सांगते. ज्यावेळी द्रौपदीला भर सभेत आणण्यात आलं तेव्हा दुष्ट दुर्योधन दुःशासनाला सांगतो, हे दुःशासना, हे सोंग आणून काय उभं केलं तू? हे सोंग कशासाठी उभं केलं? फेड तिची वस्त्र, कर तिला वस्त्र रहित. बघा, एका आर्य महिलेच्या जीवनातील हा किती भयंकर प्रसंग होता, किती लज्जास्पद प्रसंग होता. जेव्हा द्रौपदीने मदतीसाठी आपल्या पाचही पतींकडे